संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निमित्त बाऱ्हे येथे वाहतुकीचे नियम पाळा, जीव वाचवा या संदेशासह जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. वाढत्या अपघातांच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची जाणीव निर्माण करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या रॅलीत परिसरातील विद्यार्थी सहभागी झाले. घोषणाबाजी, संदेश फलक, जागरूकता घोषवाक्यांच्या माध्यमातून गावातील नागरिकांना वाहतूक शिस्तीचे महत्त्व पटवून देण्यात आले. या कार्यक्रमामुळे संपूर्ण वातावरणात वाहतूक सुरक्षा संदेशांचा सकारात्मक प्रभाव पसरला आहे. या उपक्रमाचे आयोजन रोहित गावित, योगेश जाधव, नंदराज भिवसन, जीवन पालवी, दीपक राऊत, हुशार जाधव, तरुण मित्रमंडळ बाऱ्हे यांनी केले. या आयोजनात केलेल्या त्यांच्या परिश्रमांचे उपस्थितांनी कौतुक केले. ही रॅली यशस्वी होण्यासाठी बाऱ्हे पोलीस ठाण्याचे पी एस आय गीते साहेब तसेच देविदास गावित यांचे विशेष सहकार्य लाभले. पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली रॅली सुरक्षित आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.